मुंबईचा प्रवास करताना जी मुंबई कामगार म्हणून ओळखल्या जात होती, गिरणी कामगाराची ओळख ज्या मुंबईची होती, मच्छीमारांची ओळख ज्या मुंबईची होती, ती मुंबई आता कामगारांची राहिली का? ती मुंबई आता मच्छीमारांची राहिली का? त्या कामगाराच्या, गिरणी कामगाराच्या ठिकाणी आज मोठे मोठे मॉल लागलेले आहे. उद्योगपत्यांनी ते जागा घेतली आहे तुमची. प्रश्न तो नाही आहे. प्रश्न आम्ही पाहतोय जेव्हा आमच्या जागेवर जिथं ज्या कामगारांना कष्ट केले, मेहनत केली, रक्ताचं पाणी केलं, त्या कामगाराची व्यवस्था अजूनही तशा तशीच आहे. त्यांचे घर अजूनही तशा तसेच आहे. ते तीन मात्रही बदलले नाही. नेत्यांचे घर मोठे झाले, उद्योगपत्यांचे घर मोठे झाले, अधिकाऱ्यांचे घर मोठे झाले, पण सामान्य जन मतानं तुम्हाला निवडून दिलं तो माझं मात्र माणूस आमचा पाय घासून घासून मरत. त्याच्यासाठी बच्चू कडूची लढाई आहे, त्याच्यासाठी तुमचा आशीर्वाद आम्हाला पाहिजे, लक्षात घ्या. ही लढाई जातीपाती जातीभेदाची नाही आहे. कोण कोळी आहे, कोण मुसलमान आहे, कोण कुणबी आहे, कोण बंजारा आहे, कोण आदिवासी आहे, त्याच्यासाठी आम्ही लढत नाही. तुम्ही तुमच्याजवळ ठेवा त्या जातीपाती धर्म सगळ्या, कारण धर्म जातीच्या नावानं पेटवता येते रे लोकांना, सहज पेटवता येते. कहा मस्जिद खडी है और कहा मंदिर खडा है, त्या नावानं पेटवता येते, पण पोट भूक भागवता येत नाही. धर्माच्या नावानं राजकारण करता येतं, पण विकासाची गाठ घालता येत नाही, लक्षात घ्या. धर्माच्या नावानं आम्ही सांगतोय तुमच्या हाती सत्ता येऊ शकतं, पण गरीबाचं भलं होऊ शकत नाही. हे पंच्याहत्तरच्या वर्षामध्ये आम्हाला समजलं. ज्या मोदी साहेबांना माझ्या दिव्यांगाला अपंगाचा दिव्यांग शब्द दिला, पण पैसे किती दिले रे? पैसे दिले किती त्याला? अजूनही या देशामध्ये ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी भांडावं लागतं. याच्यासारखं दुर्दैव आहे का कधी? मग पत्रकार लोक आम्हाला विचारत होते, मुद्दे सोडून सगळे बाहेर जात होते आणि त्यांनी विचारल्यावरही ते दाखवून असं वाटत नाही. न्यूज चालू होती, परबनं रामदास कदमले काय म्हटलं आणि रामदास कदमनं परबले काय म्हटलं, ह्या दोघांना एकमेकांना काही म्हणू द्या, हे कुस्ती जरी खेळले तरी आपलं काय भलं होणार आहे ते बघा बरं. त्या दोघांच्या लढाई दाखवण्याचं कारण काय? क्या लॉजिक आहे तुम्हाला? काय तर्क आहे ते दाखवायच्या न्यूज? टीव्हीवर जर तुम्ही पाहिलं तर कधी मराठा दिसतं, कधी ओबीसी दिसतं, कधी दलित दिसतं, कधी आदिवासी दिसतं, कधी मुस्लिम दिसतं, कधी हिंदू दिसतं, पण माझा गरीब कोळी दिसतं का रे कधी? माझा दिव्यांग तिथं कधी दिसतं का? माझा शेतकरी तिथं दिसतं का? माझा कामगार दिसत नाही. आणि बच्चू कडू जो न दिसणारा वर्ग आहे त्याला आम्ही पाहतो अजेंड्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. रक्ताचं पाणी करू, रात्रीचा दिवस करू, ही लढाई अंतिम ताकदीनं हक्काची लढाई लढू. आतापर्यंत तुम्ही आम्हाला जातीपाती धर्मात गुंडाळून ठेवलं, आता आमच्या डोक्यात आलं का तुम्ही आमची जात आणि धर्म का सांगायचे? कारण तुम्हाला सत्ता पाहिजे होते साल्यांनो, आमचं काही भलं करायचं नव्हतं तुम्हाला.
तुम्हाला आमचं भलंच करायचं नाही आहे. आजही गरीब आम्ही मरतोय. तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन पहा काय अवस्था आहे इथल्या. एका बेडवर दोघांना झोपावं लागतं. आणि श्रीमंताच्या आमदाराच्या घरचा जर बिमार पडला ना तर स्पेशल एवढ्या स्टेज एवढी रूमच असतं, त्याला पाहणारे चार डॉक्टर, त्याची काळजी घेणारे दहा पंधरा नर्स, सगळं काही अलबेल असतं. आणि ज्या आमदाराला आम्ही निवडून देतो तो मतदार मात्र ठोकरा खाऊ खाऊ मरतो रे. मी नेहमी सांगतो का लढाई आहे, आम्ही पाहतोय जातीपात धर्मभेद गाव आणि या त्या गावची नाही आहे. सगळ्या गावात राहणारे, सगळ्या जातीत राहणारे, सगळ्या धर्मात राहणारे, माझा गरीब जो कष्ट करत त्याच्यासाठी पैसा किती देता रे तुम्ही, पैसा किती देताय? आता कर्मचाऱ्याचा आठवा वेतन आयोग येणार. मला एक प्राध्यापक भेटले, दोन मंडळी भेटली, ते माझ्या घरी आले, आम्ही ते काहीतरी कोजागिरी करत होतोय आणि मी सहज विषय काढला का हो म्हटलं आता पेन्शन किती भेटतं तुम्हाला? दोघंही नवरा बायको होते आणि दोघंही नवरा बायकोने सांगितलं एकाले दीड लाख आणि दुसऱ्याले दीड लाख. काम कुछ नहीं, घर बैठे तीन लाख मिल रहे भैया. बजाव टाली वाजवतात. आता रिटायर झाल्यानंतर जर तीन लाख रुपये पगार भेटत असेल आणि तुम्ही काम करून दहा पंधरा हजार हाती येत नसल तर मग आम्ही लढायचं का नाही लढायचं, आंदोलन करायचं का नाही करायचं? अरे अशी विषमता, एक एवढ्या टोकावर गेला आणि एक एवढ्या बुळात गेला का समुद्राच्या खोलीनंतरही भेटणार नाही. अशी अशी सगळी अवस्था आहे. आणि मग या लढाईमध्ये आम्ही जे काही अर्थकारण मांडतोय, मी नेहमी सांगत असतोय की धर्मावर जात की लढाई नाही है, अर्थभेद की लढाई है, पैसों की लढाई है. आम्ही लढलो ते लढाई. ज्या दिव्यांगांना सहाशे रुपये महिना होता, दोन हजार चौदा पासून आम्ही लढायला लागलो आणि लढता लढता सहाशेचा हजार केला, हजाराचा पंधराशे केला आणि आता माझ्या दिव्यांगाच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये आला. अर्थाची लढाई जिंकलो आम्ही. ते कोणत्या जातीवाल्याला भेटलं आम्हाला माहित नाही, कोणत्या पार्टीवाल्याला भेटलं आम्हाला माहित नाही, पण हे नक्की माहित आहे जहाँ ज्यादा दुख है और ज्यादा दर्द है वहां मेरा पैसा गया है. ये लढाई जीती है हमने, हे लढाई जिंकलो आम्ही. ही अर्थाची लढाई आहे. तुम्ही लढत बसा, कोणी हिरवा घेऊन, कोणी भगवा घेऊन, कोणी निळा घेऊन, कोणी पिवळा घेऊन, अधिक काय झेंड्याचे रंग बदला रे, तुमचा रंग कधी बदलणार आहे? तुमच्या आयुष्यातला रंग कधी येणार आहे? तुम्ही कलरफुल कधी होणार आहे? आमचं आयुष्य कलरफुल झालं पाहिजे. छत्रपती शिवराय महाराजांनी जर भगव्याच्या ऐवजी हिरवा घेतला असता झेंडा, काय तुम्ही काय पुजलं नसतं का रे? झेंडा से कोई मतलब नहीं, अजेंडा क्या है, विचार क्या है. आम्ही धर्माधिकारी साहेबांच्या घरी गेलो, ते सांगत होते का मानसिक संतुलन, मानसिक मजबूती.
मानसिक संतुलन, त्याला मानसिक आधार देण्याचं काम आम्ही करतो आहे. ते पैशानं नाही भेटत, मानसिक मजबूती विचारानं येतं. आणि आमच्या डोक्यात विचार काय ते फार महत्वाचं आहे. माझ्या डोक्यात सरकारनं काय विचार टाकला, ह्या सगळ्या पार्टीनं तुमच्या डोक्यात टाकलेला विचार आहे जातीसाठी भांडा, धर्मासाठी भांडा, जरूर भांडा, पण आमच्या जगण्यासाठी भांडण कोण रे? आम्ही सगळेजण तर त्याच्याचसाठी भांडायला लागलोय. मुसलमान हिरवा घेऊन निघन, हिंदू भगवा घेऊन निघणार, इतर काही निळा घेऊन निघणार, मग आमची लढाई कुठे जाणार आहे का कष्ट करणाऱ्या लोकांची? ज्याला दोन पाय नाही, त्याचं घर अजूनही झालं नसल, तर हे लढाई लढन कोण? या लढाईसाठी मशाल हाती घेणार कोण? आणि म्हणून महाराष्ट्रभर फिरतोय मी. आठ दिवस अन्नत्याग आंदोलन केलं, फक्त पाण्यावर राहिलोय. मग आमच्या शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, माझ्या मच्छीमारांना अजूनही जो खरा पारंपरिक मच्छीमार आहे त्याच्या घरी पैसे किती आहे मोजा मोजले पाहिजे. आणि यांत्रिकरण ज्यांनी घेतलं आणि जे ठेकेदार झाले, मोठे व्यापारी आले, त्यांना पैसा किती कमावला त्या समुद्रावर ते तपासलं पाहिजे का नाही पाहिजे? आम्ही परंपरागत आयुष्य गेलं, आमच्या पिढ्याना पिढ्या जिथं मेल्या तिथं आम्ही पाहतोय अजूनही गारद होऊन गेलोय. जे सगळ्यात जास्त हाय प्रोटीन देतं तो माझा मच्छीमार मात्र त्याच्यापासून अलिप्त कसा राहतं, त्याच्या घरी पैसा का येत नाही, याचं गणित मांडता आलं पाहिजे. आम्ही बसलोय पक्षाची गुलामी करत, आम्ही तर गावागावात पाहतो ना भाऊ, हे लढाई का थांबली? श्रीमंताची आणि गरीबाच्या लढाईमध्ये जाती धर्म का आणला गेला, पार्टी का महत्वाची राहिली? आमची मानसिकता बदलवली राज्यकर्त्यानं. बाप मेला तरी बेहत्तर, नेता जिवंत राहिला पाहिजे. आमच्या डोक्यात तसंच आहे. पार्टी महत्वाची झाली तुम्हाला, बाप महत्वाचा नाही आहे. ज्या दिवशी बाप महत्वाचा वाटल ना तेव्हा नेता आम्ही पाहतो रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. बापाची माझ्या मायची लढाई लढायची आम्हाला. जी माय आम्हाला नऊ महिने पोटात ठेवतं आणि जगवतं, त्या नऊ महिने ठेवणाऱ्या माझ्या मायची हालत काय आहे, तिचे काय स्वप्न आहे, तिचे स्वप्न कसे रंगवता येईल, त्या माझ्या मायला सुखी कशी ठेवता येईल. पंधराशे रुपयानं कोणती माय सुखी होऊ शकत नाही. भावाचं लुटाचं लाडकी बहिणी म्हणून पंधराशे देत असाल तर हरामखोर याद राखा, तुमचे ते पैसे आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. भावाले लुटून आम्ही पाहतोय बहिणीला देणारं दान दान होऊ शकत नाही. आणि ही जी काही आम्हाला मूर्ख बनवायचं काम चालू आहे त्याच्यावरच प्रहार करायचा आहे आम्हाला, त्यावरच प्रहार करायचा आहे. म्हणून या लढाईमध्ये आम्ही जे अठ्ठावीस तारखेला आंदोलन ठेवलं का मच्छीमारांसाठी साधं घर नाही, मी तिथं गेलो तो तांडेल राहतोय आमचा, तर मच्छीमारांची चाळ आहे मुंबईतली, तर बाजूनं मंत्रालय आहे हो, पण तिथले घरं नाही बदलले. उद्योगपत्यांच्या बिल्डिंग चाळीस मजल्या झाल्या आणि मच्छीमार मात्र अधिक खाली तिकडे खड्ड्यात जायला लागलेला आहे. जो मूळ मुंबईकर आहे तो गायब आहे आणि दुसऱ्याच येऊन आम्ही पाहतोय तिथं मोठे होताना पाहतोय. त्यांच्या श्रीमंतीसोबत आमची श्रीमंती वाढायला नको का रे? आमची श्रीमंती वाढायला नकोय. मुंबईच्या अगदी हाकेच्या अंतरावर असणारी अलिबागाची अवस्था काय? म्हणजे एका इकडे देशाची आर्थिक राजधानीच्या बाजूने असणारी थोडी सावली जरी पडली असती तर अलिबाग अधिक चमकलं असतं. त्यासाठी लढाई लढली पाहिजे आम्ही. म्हणून या सगळ्या गोष्टीवर विचार करावा लागणार आहे. माझ्या दिव्यांगासाठी जे काही आम्ही लढलो, तुम्ही लक्षात घ्या. मला आठवतंय अजूनही की मी जेव्हा विधानसभेचे सगळं कामकाज तपासलं तेव्हा दिव्यांगासाठी कोण भाषण करत होतो सभागृहात, कोण लक्षवेधी टाकला, एकही नाही. सत्तर वर्षाच्या विधानसभेच्या इतिहासामध्ये त्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, बोलता येत नाही, ती माय माऊली आमची जिनं पहिले स्वागत गीत म्हटलं ते अंध होती, तिला दिसत नाही. एका दिवसात तिनं स्वागत गीत तयार केलं. केवढी कला आहे, केवढी ताकद आहे बघा. आमच्या कोळी समाज, आमच्या बहिणीनं अतिशय चांगलं नृत्य इथं केलं. लक्षात घ्या, त्यांच्या कलेलाही महत्व नाही. आणि मग ही लढाई लढताना मी विधानसभेत जेव्हा तपासलं तेव्हा एकही आमदार तुमच्यासाठी दिव्यांगासाठी बोलताना मला दिसला नाही. बोललाय तो त्या शाळेतल्या कर्मचाऱ्यासाठी. दिव्यांगातल्या शाळा, त्याचे कर्मचारी, त्याची विद्यार्थ्याची संख्या याचे लक्षवेधी दिसतं, पण दिव्यांगाला सहाशे रुपयात होत नाही रे. आज अडीच हजार जरी दिले तर महागाई कुठे गेली, काय अवस्था आहे? रिटायर झाल्यानंतर दीड लाख रुपये. मी आमदार रिटायर आहो, मी चार वेळेस निवडून आलोय आणि मला आता पंच्याहत्तर हजार रुपये महिना भेटत. रिटायर म्हणजे निवडून नाही आलो तरी पेन्शन भेटतंय आम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये. ज्या आमदाराचा पगार दोन हजार दहा मध्ये सत्तर हजार होता त्या आमदाराचा पगार साडेतीन लाख रुपये झाला. म्हणजे मतं आम्ही त्यांना मारले, निवडून आम्ही आणलं आणि पगार आमदाराचा वाढला, आमचं काय भेटलं? कारण झेंडा महत्वाचा आहे, तुम्हाला पार्टी महत्वाची आहे. बाप मेला तरी बेहतर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे. ही मानसिकता ना ती डोक्यातली काढून टाका. आम्ही हे ठरवलं पाहिजे का आमचं कुठं भलं आहे ते सांग. निवडणुकीत जात सांगून मत मागायला आला तर मत भेटणार नाही, पार्टी सांगून मत मागायला आला तर मत भेटणार नाही. आमचं भलं जर कायच्यात होत असेल तरच आम्ही मत मारणार, एवढं म्हटलं तरी काम जमणार आहे. पण हे म्हणता येत नाही आम्हाला. आमचं डोकं म्हणजे भुसा झालेला आहे, शरीरानं दिसतोय आम्ही.
पण त्या शरीरातल्या वरते जे डोकं आहे ना ते कोण चालवतं ते बघा ना पहिले. आज गरीब गरीब का होत चालला आणि श्रीमंत श्रीमंत का होतं याचं तर्क शोधून काढलं पाहिजे आणि हे अर्थकारण शोधलं पाहिजे. त्याच्याशिवाय काही भलं नाही आहे. साडेसात लाख कोटीचं बजेट मुंबईच्या राजधानी राज्याच्या राजधानीतून मुंबईत मांडलं जातं. साडेसात लाख कोटी म्हणजे अलिबागच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये घरात पैसे टाकले ना तरी ते घर कमी पडेल एवढा पैसा राज्याला येतं. पण आमच्यासाठी किती खर्च होतं, माझ्या गरीब माणसासाठी किती खर्च होतं? सव्वा लाखाचं घर, सव्वा लाखात घर होतं का हो कोणाचं? साधा संडास बांधला तर एक लाख जाते. काय विटंबना आहे, कशा पद्धतीनं आमची मजाक करून ठेवलेली आहे. आणि ज्या लढाई आम्ही लढतो आहे ते तुमच्या हक्काची लढाई लढतोय आणि म्हणून आम्ही हक्क परिषद म्हटलं आहे. का शेतकरी असेल, मजूर असेल, मच्छीमार असेल, दिव्यांग असेल, ही जे लढाई आम्ही सुरू केली, मला माहित आहे मी त्या मोघेच्या बंगल्यात घुसलो होतो आम्ही, पाच सहाशे दिव्यांग होतो, पगारच वाढवत नव्हते, शासन मान्यच करत नव्हते. पृथ्वीराज चव्हाण तेव्हा मुख्यमंत्री होते. आम्ही पाच सहा दिव्यांग आलोय आणि त्या सगळ्या पोलीस यंत्रणेने आम्ही बरोबर बेकूफ बनवलं, त्यांना मूर्ख बनवलं. त्याला वाटलं बच्चू कडू पिक्चर पाहायला गेला, पण आम्ही तेव्हा मंत्र्याच्या घरात घुसलो होतो. मंत्र्याच्या घरात दोन दिवस राहिलोय. मुख्य आमचा तो मंत्री आहे ना, तो मागच्या दारानं पळाला आणि पूर्ण बंगला आम्ही ताब्यात घेतला. टोकाचं आंदोलन केलंय. तेव्हा मुख्यमंत्र्याचा फोन आला, म्हणे तुमचं हे बरोबर नाही. म्हटलं साहेब तुमचा बंगला याच्या बाजूने आहे, मागण्या जर मंजूर केला नाही तर मुख्यमंत्र्याच्या घरात घुसल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा तामी दिलं, तेव्हा आठ शासन निर्णय काढले. एकशे ब्याऐंशी शासन निर्णयाचे धनी आहे ही संघटना. प्रहार संघटनेने जे आंदोलन केलं अपंगाचं सुरू, त्याला एक वेगळ्या प्रकारचा आयाम देण्याचं काम केलं. निवड आम्ही पैसाच दिला नाही तर त्याचं अस्तित्व आम्ही निर्माण केलेलं आहे. आज सामान्य माणसाच्या प्रती किंवा नेत्यांच्या प्रती जे दिव्यांगाच्या भावना आहे त्या प्रचंड आम्ही पाहतोय, एक सन्मानाच्या आहे, त्या निर्माण करण्याचं काम आपण केलं. आणि मग अशी ही लढाई ज्याचं मतात रूपांतर नाही होऊ शकत. लक्षात घ्या, एक आमदार मला असं म्हणत होता का बच्चू भाऊ काय या अपंगासाठी तुम्ही धावताय, त्यांचे मतं तरी किती गावात, तीन किंवा चार पाच सहा मतं, कुठं जमणार आहे राजकारण याच्यामुळं. मी त्याला समजून सांगितलं का सगळेच कामं राजकारणासाठी नसतं, काही कामं आशीर्वादासाठी करायचं असतं. जो आशीर्वाद आम्ही पाहतोय मंदिराच्या देव्हाऱ्यात भेटत नाही, मस्जिदीच्या उंबरठ्यावर भेटत नाही, तो आशीर्वाद माझ्या दिव्यांगाच्या चेहऱ्यावर आनंद भेटला तर लाखपटीचा आशीर्वाद भेटल्याशिवाय राहत नाही. त्या आशीर्वादासाठी लढतोय आम्ही. आम्ही भानगडीने याच्यातून काही राजकारण करायचं नाही आहे, पण चांगले माणसं एकत्रित आले पाहिजे, चांगल्या माणसाचं राजकारण झालं पाहिजे. आज तुम्ही पाहतोय जिल्हा परिषद सदस्य काढा, नगरसेवक काढा किंवा आमदार काढा, एकही गरीबाचं पोर तिथं दिसत नाही.
ज्याच्याजवळ पैसा नाही त्याची आमदारकी राहिली नाही, ज्याच्याजवळ पैसा नाही तो नगरसेवक होऊ शकत नाही, ज्याच्याजवळ पैसा नाही तो साधा जिल्हा परिषद सदस्य होऊ शकत नाही. अशी अवस्था. सामान्य माणसासाठी किती काय लढा, पण जातीच्या राजकारणात तो फेल होतो, कारण जात पाहून मत मारतोय आम्ही. आणि इथंच राजकारणी लोक जिंकतोय. शरद जोशीनं शेतकऱ्याचं आंदोलन उभं केलं आणि करता करता आम्ही पाहतोय फॉरेनची नोकरी सोडली, अडीच लाखाच्या नोकरीला लात मारलं, रक्ताचं पाणी केलं आणि पुरा महाराष्ट्र पायाखाली घातलाय. गोळीबार झाला आणि गोळीबारात त्यांना आम्ही पाहतोय छातीला गोळी लागली, तरी शरद जोशीनं लढणं थांबवलं नाही. आणि घरी आपल्या आमचं शरद जोशी येतच नाही या घरी म्हणून बायकोनं आत्महत्या केली. एवढा वाईट प्रसंग त्यांच्या संसारात आला. आणि शरद जोशी जेव्हा उभे राहिले तेव्हा शेतकऱ्यांनाच मत मारले नाही. ही अवस्था आहे आमची, कारण शरद जोशीच्या जातीचे माणसं कमी होते रे तिथे. जात महत्वाची ठरते. काम न करता जातीच्या ताकदीवर निवडून येणं सोपं आहे आणि तेच राजकारणी लोक तुमच्या डोक्यात टाकत असतात. बाबासाहेब आंबेडकरला पाडलं ना, दोन डाव पाडले. या जातीच्या धर्माच्या राजकारणातून बाहेर निघून हक्काची लढाई आम्हाला सुरू करता आली पाहिजे. आमच्या अर्थकारणाची लढाई सुरू झाली पाहिजे. आम्हाला आम्ही पाहतो ज्या दिव्यांगाची लढाई आम्ही सुरू केली ते त्या विचारातून सुरू झालेली आहे. तो विचार आहे आणि विचार काय आहे का जिथं कोणी जाऊ शकत नाही, ज्याच्या मदतीला कोणीच उभा राहत नाही, तिथं आम्ही उभं राहिलो पाहिजे. हा विचार आमचा लक्षात घ्या. त्या विचार तो कुठल्याही जातीचा असू दे, कुठल्याही पार्टीचा असू दे, मत मार नको मारू तो नंतरचा प्रश्न आहे. पण आज त्याची गरज का आहे? ज्याला हात नसल त्याचा हात व्हावं, ज्याला डोळे नसल त्याचे डोळे होता आले पाहिजे, ज्याला पाय नसल त्याचे पाय होता आले पाहिजे, ज्याला कान नसल त्याचा कान होता आला पाहिजे. हे बोलण्याला सोपं आहे पण करण्याला फार कठीण आहे. ते करण्याचं काम आज आपण सर्वांना करायचं आहे. आमचे सचिन साळुंकेंनी मोठी हिंमत लावली. मला खरंच वाटत नव्हतं. हा फोटो पाठवत होता, म्हटलं लोक कुठं, तू कुठं दिसतंय, लोक कुठून येणार आहे लोक. आणि सगळ्या आमच्या कार्यकर्त्यासह त्यांना मेहनत घेतली आणि आज ही जागाच कमी पडली. हे जादू आहे. आणि इतक्या संख्येनं तुम्ही इथं आलात, कित्येक वेळचे आम्हाला तरी फॅनची हवा आहे, तुम्हाला ते पण हवा नशिबी नाहीये. आणि तरी सुद्धा एका जाग्यावर थांबून राहिले. पंजाबच्या शेतकऱ्यांना आंदोलन केलं साडे तेरा महिने, साडे तेरा महिने, साडे तेरा महिने आंदोलन करताना एकही पंजाबी शेतकरी, हरियाणा शेतकरी जाग्यावर उठला नाही. आंदोलनातली चळवळ हे विचारातून निर्माण झाली पाहिजे. जेव्हा विचारातून आंदोलन होतं तेव्हा सरकारला आम्ही पाहतोय त्याला बदलावं लागतं. जे मोदीजी म्हणत होते, जे मोदीजी असे म्हणत होते त्या कायद्यातला एक शब्द पण आम्ही हटवणार नाही, पण पंजाबच्या शेतकऱ्यांना भगतसिंगासारखे लढले आणि जे मोदीजी म्हणत होते एकही शब्द हटवणार नाही, पंजाबच्या शेतकऱ्याने मोदीला नडवलं आणि सगळेच कायदे वापस घेतले. ही आंदोलन की ताकद आहे, ये ताकद.
ही ताकद निर्माण आम्ही पाहतोय सामान्य माणसाची उभी राहिली पाहिजे. तो ताकदीनं समोर आला पाहिजे. जाती पाती धर्माच्या लढाईत नाही तर हक्काच्या लढाईसाठी लढता आलं पाहिजे. त्याच्यासाठी आमची हे हक्क यात्रा आहे, लक्षात घ्या. तुमचं मत गीत घ्यायच्या विचारानं नाही आलो आम्ही इथे. नाही ते इकून गेल्यानंतर ये भी खडा रहेगा क्या या? बिलकुल नाही, काही विषय नाही. मत मत हा नंतरचा विषय आहे. मतासाठीच सगळं करावं असं नसतं. महाराष्ट्रभर पालथी घालतोय. आठ दिवसाच्या अन्नत्यागानंतर चारशे किंवा दोनशे किलोमीटर पायी चाललो आणि आता पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात जातोय. गोंदियापासून सुरू केलेली त्या टोकावरची यात्रा आता अलिबागाच्या या टोकावर आलेली आहे, लक्षात घ्या. आणि दुःख मात्र सगळ्या इकडे सारखं आहे. आम्ही गोंदिया भंडारा गेलोय, तिथलाही गरीब दुखीच आहे. अलिबागले आलो तर तेच आहे. भूमी बदलली, जिल्हे बदलले, गाव बदलले, दिशा बदलली, सगळं बदललं, पण कष्टकऱ्याचं जगणं बदललं नाही रे. कष्टकऱ्यांचं जगणं बदललं पाहिजे. माझ्या गरीबाच्या घरी सुद्धा तो आनंद भेटला पाहिजे. तो सुद्धा आपल्या पोराला एमबीबीएस, डॉक्टर, कलेक्टर करू शकला पाहिजे. तोही सन्मानानं जगला पाहिजे. त्याचाही घराचा बंगला झाला पाहिजे. और उसके भी हाथ में गाड़ी आना चाहिए. इसके लिए लढाई चालू है. याच्यासाठी ही लढाई चालू आहे. हे सामान्य माणसांच्या कष्टाला खऱ्या अर्थानं किंमत देणं गरजेचं आहे. जो अधिक कष्ट करतो तो उपाशी मरतो या देशामध्ये. जो काहीच कष्ट करत नाही मस्त आरामशीर राहतो. आमचे मोदीजी म्हणाचे, त्यांनी आता नानो कारवाल्या ना, नानो कारवाला, नानो कारवाल्याला पाचशे चाळीस कोटी रुपये दिले. पाचशे चाळीस कोटी रुपये, zero point zero zero point zero one percent व्याजानं, म्हणजे व्याजच नाही. आणि तुम्ही बकरी जरी घेतली, गाडी जरी घेतली, तर ते मायक्रो फायनान्स वाले व्याज आकारतं गरीबावर अठरा आणि सव्वीस टक्के. ते फायनान्स वाले येतं मधातच गाडी घेऊन जाते. तुम्ही पैसे नाही भरले तर हर्रास होतं, तुम्हाला नोटिसा पाठवले जातं. आणि निरो मध्ये कसा पडतं पाहताच लागत नाही. हे चौकीदार उसको रोक नाही पाते, हे त्यांना थांबवू शकत नाही. देशाच्या एकूण जडणघडणमध्ये कामगार, शेतकरी, आमच्या मच्छीमाराचा जो वाटा आहे दिव्यांगाचा तो अधिक जास्त आहे, पण त्याच्या वाट्याला आम्ही पाहतोय अजूनही पैसा येत नाही. आणि म्हणून ही लढाई आम्ही अतिशय ताकदीनं मजबूतीनं चालवतो आहे. मच्छीमारांचं नवीन धोरण असेल, आमच्या शेतकऱ्यांचं असेल, मेंढपाळांचं असेल, या सगळ्यांसाठी अतिशय कष्ट करणाऱ्या लोकांसाठी ही लढाई लढतोय. आणि त्या लढाईला तुमचा आशीर्वाद आम्हाला भेटला पाहिजे, याच्यासाठी आम्ही आलो आहे. तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, मताची गरज नाही आहे. मत तुम्ही कोणाला मारता तो प्रश्न नाही, पण मत मारताना डोकं लावून मत मारा. आमचे राष्ट्रसंत तुकडोजी म्हणाचे, महाराज म्हणाचे, सोन्याच काय म्हणतात त्याला, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, भेव म्हणजे भीती.
लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव. मी एक त्याच्यात जुळवलं, राजकारणी देव त्याला मताचं भेव. मत का डर, वोट का डर होना चाहिए. वोट का डर ही नाही. आम्ही विधानसभेत बोलत होतो, एका आमदारानं मला चिठ्ठी दिली, निघाच आहे. मी जेव्हा तुम्ही थकले तर नाही ना, तुम्ही मी बोलत राहीन आणि तुम्ही म्हणाल काय. मी जेव्हा विधानसभेमध्ये बोलत होतोय, एका आमदारानं मला खालून चिठ्ठी दिली आणि माझ्याही मतदारसंघातले दोन प्रश्न मांडा. म्हटलं तू का बोलत नाही? आणि माझीच पार्टी सत्तेत आहे म्हणून मला बोलता येत नाही. म्हटलं याला निवडून कोणी दिलं? निवडून आम्ही दिलंय आणि चिंता मात्र पार्टीची. लक्षात घ्या, पूज्य बाबासाहेब आंबेडकरांना मतदाराचा अधिकार तुम्हाला जो दिला तो कसा पाहतो, त्याला कसा तो निष्क्रिय झाला लगा. लक्षात घ्या, पार्टी महत्वाची. आम्ही काय म्हणतोय, अरे पार्टीची तिकीट आण मग तुझ्यासोबत आहो. तो आमच्या पार्टीची तिकीट आणली तर आम्ही तुझ्यासाठी लढन ना, तुझ्यासाठी काम करन ना, तुलाच मत मारन ना. पार्टी महत्वाची आहे, मतदार महत्वाचा नाही. और ह्याही गेम खलाश हो गया, इथंच सगळं संपलं. कारण मतदाराची भीती राहिली नाही, पार्टीची भीती आहे. नेता बोलेगा वही होगा. आणि म्हणून आम्ही पाठवलेले आमदार काहीच बोलत नाही. पंच्याहत्तर टक्के आमदार आमचेच असतात, आमच्या घरातले असतं, आमच्या जातीतले असतं, आमच्या कष्टकऱ्यांचे असतं. पण तिथं दूर गेल्यानंतर ते तोंड चूप राहतं. हे का होतंय? कारण मतदाराची किंमत कमी झाली. चिकन आणि मटन दाबा बटन, थोडासा पव्वा दिला का गडी खुश आहे. एका दिवसाच्या व्यवस्थेमध्ये पाच वर्षाची व्यवस्था आम्ही पाहतोय, आमचा आमदार मारून जात. त्या पाच एका दिवसाच्या भल्यासाठी आमचं वाटोळ होत आहे, लक्षात घ्या. पहिले तर जातीची गोळी तुम्हाला मारतय. पहिलं काय म्हणतंय, त्या जातीचा आहे, आपल्या जातीचा आहे, आपल्या जातीचा माणूस निवडून आला पाहिजे. मग हे बेवडं असलं तरी चालत, हे लुटणार असलं तरी चालत, पण आपल्या जातीचा पाहिजे रे, आपल्या धर्माचा पाहिजे. काम नाही केलं तरी चालेल, लुटलं तरी चालेल, पण पाहिजे तो धर्माचा आणि जातीचा, आमच्या पार्टीचा. आमचं असं म्हणणं आहे, कुठल्याही पार्टी जातीचा असू दे, माझ्या शेतकऱ्यांसाठी मजुरांसाठी लढणारा माणूस पाहिजे, त्याचा आवाज उठवणारा माणूस पाहिजे. त्याची जात आणि धर्म माझ्या कष्टकऱ्यासाठी कधीच आडवी आली नाही पाहिजे. तो एकमेकांमध्ये लढाई न लावता ह्या सगळ्यांना सरकारसोबत विरोधात लढला पाहिजे. आता काय झालं, गावात वाद सुरू झाले जातीपातीचे, त्यांना सरकारच्या विरोधात वाद करायची सवयच नाही, वेळच भेटत नाही. सरकारला हेच अपेक्षा आहे का तुम्ही गावागावात भांडत राहा, म्हणजे आमच्याकडे तुमचं लक्ष नसलं पाहिजे. मग आम्ही खाऊन पिऊन मस्त आहे, एकदम बेस्ट. या सगळ्या गोष्टीवर बारकाईनं लक्ष घ्या, हुशारीनं मतदान करा. लाख आंदोलनाची ताकद एका मतामध्ये आहे.
आणि ते मत आम्ही हुशारीनं मारत नाही म्हणून ह्या आमची अवस्था आहे. तुम्ही लक्षात घ्या, मी जंगलातला एका पत्रकार आमचे टीव्ही नाईन वाला होता, ते विचारत होते, जंगल पाहिलं का तिथं शेर असतो, वाघ, तो हत्तीवर फार कमी आक्रमण करतो क्योंकि वो बडा रहता है, थोडा मोठा असतो आणि एकटा आक्रमण करू शकत नाही. हत्तीवर तो आक्रमण नाही करत. तो आक्रमण कशावर करतो? शिकार कोणाची करतं? तर त्या हरणाची करतंय. ते तिकडे तिकडे डुक्कर असतं त्याची करतं, लहान प्राण्याची. संख्या त्याची जास्त असतं, संख्या हरणाची जास्त आहे जंगलामध्ये, पण शिकार उसकी होती है. शिकार कोणाची होतं? ज्याची संख्या जास्त आहे त्याची होत आहे, हत्तीची होत नाही. त्या जंगलातला हत्ती म्हणजे उद्योगपती आहे आणि वाघ म्हणजे नेता आहे और हरण बोले तो आप है. आपकी शिकार होती रहेंगी, आपको शिकार बनना बनाते रहेंगे, कारण तुमच्या शिकारीतच त्यांची श्रीमंती अटकली आहे. तुम्हाला तुमचे लचके तोडल्याशिवाय यांचे पोट भरू शकत नाही. तुम्ही जेवढे बेखूब राहाल, जेवढे मूर्ख राहाल, तेवढी तेवढी शिकार जास्त होत राहील. ज्या दिवशी तो हरणाचा कळप असा पलटन ना, तेव्हा किती काही वाघ आले तर त्याची आम्ही पाहतोय पडता पडता भुई सपाट होईल, एवढी ताकद तुमच्यात आहे. पण तुम्ही ते पलटत नाही रे, तुम्ही तो पलटलं पाहिजे. ऐसा रिवर्स आना चाहिए, टर्न लेना चाहिए. खबरदार अगर किसी की शिकार की तो.